सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे माझ्या भावाच्या इथे, म्हणजे उमेश गोरे याच्या इथं वास्तुशांती. उमेश गोरे आणि त्याचा मोठा भाऊ अमोल गोरे हे माझे चुलत्याची मुलं आहेत दोघेही. आज त्यांच्या इथं वास्तुशांती आहे आणि आज मी आवरून वगैरे वास्तुशांतीला निघालेली आहे. तर माझा लुक पाहू शकता. आणि संध्याकाळच्या 8च्या नंतर आम्ही निघालेलो आहे आत्ता या भावाच्या वास्तुशांतीला. ही घराची जी त्यांच्या फ्लॅटची वास्तुशांती आहे ती पुण्यातील स्वामीनारायण मंदिराच्या जवळच आहे, त्याच्या आसपासच आहे स्वामीनारायण मंदिराच्या. आणि आम्ही चाललेलो आहे. तर तुम्हाला पुण्याचं ट्रॉफिक तर माहितीच असेल. आत्ता आम्ही आलेलो आहे नवले ब्रिज खाली. नवले ब्रिज खाली पाहू शकता सिग्नल लागलेला आहे आणि खूपच गर्दी आहे. संध्याकाळच्या टायमिंगला सगळे ऑफिसवरून लोक घरी जात असतात, त्यामुळं खूपच गर्दी असते. शक्यतो संध्याकाळी 7-8च्या टायमिंगला रोडला जास्तच गर्दी असते. तरी पण कार्यक्रम वगैरे असतात तर आपल्याला बाहेर जावंच लागतं. आणि मी पोचलेली आहे माझ्या भावाच्या आणि त्यांच्या बिल्डिंगच्या बाहेर. ह्या वहिनी आहेत आमच्या. आणि ह्या एक माझ्या दुसऱ्या चुलत भावाची बायको आहे. ह्या पण माझ्या वहिनीच आहेत आणि त्या पण आलेल्या आहेत इथे वास्तुशांतीला.
हे आमचे दादा आणि हे आमच्या वहिनी दिसले का? यांची वास्तुक शांती आहे. सगळी लोक जेवत आहेत. दिसले का सगळे तुम्हाला?
आणि आत्ता आम्ही वरती फ्लॅटमध्ये पूजेच्या पाया पडण्यासाठी आलेलो आहे. तर पाहू शकता माझे मिस्टर आणि सासूबाई, युवराज, आम्ही असे सगळे आलेलो आहे.
आणि आम्ही आलेलो आहे आमच्या भावाच्या घरी. आज आहे भावाची वास्तुक शांती. दिसले का आमचे बंधू? हा, छान मस्त केलं डेकोरेशन. आणि ही आहे आमची काकू. दिसली का तुम्हाला कशी बसली? एकदम IT ना. ह्या आमच्या आत्या.
मेमरी कलेक्ट करण्यासाठी मी सगळ्यांसोबत फोटो पण काढत असते. तर मग सुरुवातीला ज्या वहिनी मला खाली पार्किंगमध्ये भेटल्या होत्या मी त्यांच्यासोबत पण. या काकूला 3 मुलं आहेत आणि त्यापैकी दोघांनी इथे 2 फ्लॅट घेतलेले आहेत, मोठ्याने आणि मधव्यानी. तर एक आता जो फ्लॅट पाहिला तो मोठ्या भावाचा होता. आता आपण चाललेलो आहे मधव्या भावाच्या फ्लॅटवर चाललेलो आहे आपण. तर पाहू शकता तुम्ही. आणि आत्ता आपण आलेलो आहे उमेशच्या फ्लॅटवर. उमेश हा माझा चुलत भाऊ तर आहेच, पण वर्गमित्र पण आहे, बेस्ट फ्रेंड पण आहे. आणि ही त्याची बायको आहे अनिता. आणि आता पाहू शकता हा त्यांचा फ्लॅट आहे, छान आहे. मी पूर्ण फ्लॅट दाखवला नाही, खूप उशिरा गेले होते म्हणून. आणि हे आमचे वर्गमित्र कम आणि स्वभावाने खूप छान आहे उमेश. आणि लहानपणी तर आम्ही एकत्र शाळा शिकलेलो आहे. तर पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला मी किस्से दाखवेन.
ही दोन मुलींच्या मध्ये जी बसलेली आहे छोटी मुलगी, ती उमेशची मुलगी आहे चिऊ. आणि हे सगळे पाहुणे मंडळी वास्तुशांतीसाठी आलेले आहेत उमेशच्या घरी. उमेशला एक मुलगा पण आहे, तो व्हिडिओमध्ये नाही. आमचा युवराज पाहू शकता वैतागलेला. आणि ही पूजा मांडली आणि शॉर्ट टाईममध्ये मला थोडासा व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी फोटो पण काढत आहे इथे उमेश आणि अनितासोबत. उमेश आणि मी हे पहिलीपासून दहावीपर्यंत एकत्र वर्गामध्ये होतो, म्हणजे एकाच शाळेमध्ये होतो. आणि इथे आता जे उमेशला गिफ्ट देत आहेत ती माझ्या मामाची मुलगी आहे निर्मला गोरे म्हणून, तिचे मिस्टर आहेत, तर त्यांचा पण फोटो मी क्लिक केलेला आहे. आणि अनिता मॅडमचं होतं की ताई माझ्यासोबत फोटो काढा छान, आम्ही काही सकाळपासून फोटो वगैरे क्लिक केलेले नाही आहेत, तुम्हीच छान 2-3 तरी फोटो काढा आणि मला व्हॉट्सअपला पाठवून द्या. आणि हे माझे दुसरे चुलते आहेत जे इथे वास्तुशांतीसाठी आलेले आहेत, तर आपण पाहूया.
सो हे आहेत माझे चुलते, पाहू शकता ते गावाकडून आलेले आहेत वास्तुशांतीसाठी. ब्लॉगिंग चालू आहे. आणि हे आहेत वहिनींच्या बहीण. हॅलो, नाव तरी सांग. सरिता. हे आमचे वर्गमित्र आणि दहावीपर्यंत पास झाले. दहावीत मला दोष देत होते, पहिलीपासून पास करण्याची जिम्मेदारी माझी होती यांना. आणि त्याच्यानंतर दहावीत गेले, दहावीची काही माझी जबाबदारी नव्हती, त्यांच्या जबाबदारी होते. पास झाले का फेल झाले माहित नाही, रिझल्ट शाळेत आहे अजून.
आणि हा मोठ्या भावाच्या बाल्कनीतून व्ह्यू आहे. पुढे इंग्लिश मीडियम स्कूल आहे.
काय म्हणली ताई, कुठलं स्कूल आहे? Vision school, vision English medium school.
लगेच उद्या
फेसबुकला नाही टाकत, फेसबुकला
नाही नाही सांगते.
ये तू, तुझी वाटी पहिली भरली बाई.
म्हणजे आजी अशी असती होय, आई अशी असती होय. मी आजीच्या घरी आली.
जाऊ द्या.
परत या.
निवांत ना? बरं.
तुमच्या पाया पडू द्या.
बरं. आशीर्वाद असू द्या चांगला. हा? कोण?
आणि त्यानंतर मोठ्या वहिनींसोबत मी फोटो क्लिक केलेले आहेत मेमरी कलेक्ट करण्यासाठी. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा ह्या मोठ्या वहिनी माझ्या कानात काय बोललेले असतील ते. आणि त्यानंतर माझा एक दुसरा चुलत भाव आलेला आहे रवी गोरे म्हणून, त्याच्यासोबत पण मी फोटो काढलेला आहे. आणि ही माझी चुलती आहे तर तिच्यासोबत पण मी बरेच असे फोटो क्लिक केले. त्याच्यानंतर सासूबाईंसोबत आणि चुलतीसोबत थोडेसे फोटो क्लिक केलेले आहेत. तर पाहू शकता आजचा माझा लुक कसा होता, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की तुम्ही सांगा. आणि आमची काकू या साडीमध्ये कशी दिसते ते पण सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथून पुढे तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. श्री स्वामी समर्थ.